बीड शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा या मागणीसाठी आज शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक होऊन नगरपालिकेला निवेदन दिले आहे. बीड शहरामध्ये मोकाट जनावरांचा मोठा वावर सुरू आहे. यावरती कसल्याही प्रकारे प्रशासनाचे अंकुश नाही. हे जनावरे कोणाचे आहेत हे देखील माहीत नाही, पण दिवसरात्र मोकाट जनावरे रस्त्यावर मधोमध बसतात. पहिले शहरात रस्त्यांची दुरावस्था असताना याकडे प्रशासनाचे लक्ष नाही. रस्त्याच्या कडेने सर्वत्र घाणीचे साम्राज्य देखील आहे. यामुळे लोकांना होत असलेल्या त्रासाकडे प्रशासन व नगर प्रशासन कसलेही लक्ष देत नाही. तर त्यामुळे तात्काळ या जनावरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम आदमी पार्टी सर्व जनावरांना पकडून नगरपालिकेमध्ये आणून कोंडीन, असा देखील इशारा आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी आज दिला आहे.
जय हिंद. आज मुख्य अधिकाऱ्यांना आम आदमी पार्टीच्या वतीनं निवेदन देण्यात आले की बीड शहरामध्ये जे मोकाट जनावर आहेत ही जनावरं ची पावबंदी करा, नसता येणाऱ्या 8 दिवसामध्ये सगळी शहरातली जनावरं गोळा करून या नगरपालिकेमध्ये घुसवली जातील. या या कारणानं, कारण की ही जनावरं जी आहेत ती सर्व रस्त्यावरती मध्यभागी बसतात. यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना अडचण निर्माण होते आणि त्याच्यापासून ॲक्सिडेंट होतात, नागरिक घायल होतात आणि जनावरं देखील घायल होतात. परंतु या सगळ्या गोष्टीकडे नगरपालिका हे दुर्लक्ष करते. का करते हे आम्हाला माहीत नाही. जर येणाऱ्या 8 दिवसामध्ये या नगरपालिकेने याचा बंदोबस्त केला नाही तर सर्व शहरातील जनावरं गोळा करून या नगरपालिकेमध्ये भरवली जातील. याची सर्वस्व जबाबदारी ही नगरपालिकेची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.